हॅलो फ्रेंड्स, उद्या हरतालिका आहे आणि त्यासाठी आदल्या दिवशी मी देवघराची डीप क्लिनिंग करत आहे. देवाच्या सर्व तांब्या पितळेच्या भांड्यांना पितांबरी व्यवस्थित लावून घ्यायची व ते लगेचच न धुता तसेच ते उन्हामध्ये अर्धा तास ठेवून द्यायचे. याने काय होतं ना की भांडे स्वच्छ निघतात, त्याचा पूर्ण काळवटपणा निघतो आणि भांडे खूप छान चमकतात. ही ट्रिक मला माझ्या सासूबाईंनी सांगितली आहे. चला तर मग आता हे सर्व भांडी आपण छान उन्हामध्ये ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे. आता आई मला ही भांडी सर्व स्वच्छ कापडाने पुसून देतात आहे.
Walking down the street, feeling raindrops fall, drenched in memories, they're calling me to recall. Every drop a reminder of the love that's washed away.
चला तर मी आता देवघर स्वच्छ करते. देवघराची डीप क्लिनिंग करायची आहे म्हटल्यावर संपूर्ण देव हे काढून घेते.
Walking down the street, feeling raindrops fall, drenched in memory.
दुसऱ्या दिवशी हरतालिका आहे, त्याचा उपवास असतो, त्यामुळे खूप दगदग होते आणि जास्त दगदग झाली की आपल्याला चिडचिड होते. त्यामुळे देवपूजेचं काम हे आदल्या दिवशी आटोपलं की दुसऱ्या दिवशी आपल्याला जास्त कामं उरत नाहीत व दिवसभर आपल्या देवाची पूजा करण्यात मजा लागते.
Hey, rain pour on me, let the thunder shake my soul. Ooh yeah. I'll find beauty in the chaos, let the storm take control, yeah. I'll chase away the shadows, let the lightning guide my way. In the rain I'll find my healing, I'll make it through the gray. Hey, hey. Raindrops on my window, they're like tears on display, reflecting all the feelings that I couldn't say. I'm standing tall, yeah, facing the storm with an open heart. Hey, letting go of the past, embracing a brand new start. Yeah.
Video आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.